नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. खिचडी घोटाळ्याच्या आरोपाखाली सूरज चव्हाण यांना अटक करण्यात आली आहे, तर रवींद्र वायकर आणि राजन साळवी तपास यंत्रणांच्या रडारवर आहेत. यानंतर आता उद्धव ठाकरेंच्या अत्यंत जवळचे असे खासदार अनिल देसाई देखील अडचणीत सापडले आहेत. दरम्यान अनिल देसाई यांचे स्वीय सहाय्यक दिनेश बोभाटे यांच्यावर सीबीआयकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेहिशोबी मालमत्तेसंदर्भात दिनेश बोभाटे यांच्यावर गुन्हा दाखल केला गेला आहे. दिनेश बोभाटे यांनी मिळकतीपेक्षा छत्तीस टक्के बेहिशोबी मालमत्ता कमवल्याचा आरोप सीबीआयने केला आहे. न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीमध्ये बोभाटे असिस्टंट आणि सिनियर असिस्टंट म्हणून कार्यरत होते. दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या काळात बोभाटे यांनी आणि त्यांच्या पत्नी देवश्री बोभाटे यांनी बेहिशोबी मालमत्ता कमवल्याचा आरोप सीबीआयने केला आहे. दरम्यान खासदार अनिल देसाई हे मातोश्रीच्या अत्यंत जवळचे समजले जातात. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगातल्या सुनावणीवेळी अनिल देसाई उपस्थित राहायचे. राज्यसभा खासदार असलेल्या अनिल देसाई यांची टर्म संपत आली आहे. येत्या सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभा निवडणुकीचं मतदान पार पडणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातले सहा जागांचा समावेश आहे, ज्यात अनिल देसाईंची जागा आहे. त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाकडे सध्या सोळा आमदार आहेत. यामुळे अनिल देसाई यांच्या पुन्हा खासदार होण्यात अडथळे निर्माण होणार आहेत. अनिल देसाईंना पुन्हा राज्यसभा सदस्य करण्यासाठी उद्धव ठाकरेंना काँग्रेस आमदारांची गरज पडू शकते, कारण काँग्रेसकडे चौवेचाळीस आमदार आहेत. मात्र हे सर्व सुरू असताना यामध्येच आता देसाई यांना अडकवण्यासाठी मुद्दामपणे भाजपकडून प्रयत्न केले जात आहेत. त्याच माध्यमातून देसाई यांचे पीए यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न होत आहे, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजपवरती आरोप केले आहेत.